मनरूपी चष्म्यामधून आपण हे जग पाहत असतो किंवा या जगाचा अनुभव घेत असतो. आणि म्हणून ज्या प्रकारचं आपलं मन आहे तशा प्रकारचा जगाचा आपल्याला अनुभव येत असतो. प्रत्येकाचा जगाचा अनुभव वेगवेगळा आहे, कारण प्रत्येकाचं मन वेगवेगळं आहे. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या अनुभवाला आपलं मनच कारणीभूत आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की आपलं मनच हे संपूर्ण जग उभं करतं. जग म्हणून असं काही स्वतंत्र कोणती गोष्ट नाही की जी माझ्यासमोर उभी आहे, ती माझ्या मनाप्रमाणे मला दिसत असते. आणि म्हणून प्रत्येकाचं एक वेगळं विश्व इथं तयार झालेलं दिसतं. आणि म्हणून माझं मन जशाप्रमाणे बदलत जाईल तसं जगही माझ्यासाठी बदलत जाईल. जसं मी लहान होतो माझ्यासाठी जग वेगळंच होतं, मोठा थोडा झाल्यानंतर जग वेगळंच आणि वय झाल्यानंतर जग माझ्यासाठी वेगळंच असतं. हे तर झालं वयानुसार जगाचा येणारा बदलणारा अनुभव, परंतु क्षणाक्षणाला सुद्धा प्रत्येकाला ह्या एका जगाचा वेगवेगळा अनुभव येतो, कारण त्याला दाखवणारं हे जग दाखवणारं मन आहे ते पण सतत सतत बदलत असतं आणि त्यानुसार माणसाचा अनुभव बदलत असतो. आणि म्हणून या पूर्ण जगाच्या येणाऱ्या आपल्या प्रतीला आपलं मनच कारणीभूत आहे. तेव्हा मनामध्ये बदल करून आपला जगाचा अनुभव आपल्याला बदलता येतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आपलं मनच आहे, म्हणून आपल्यात बदल करून जगाचा अनुभव बदलतो हे मात्र नक्की.